तर एका लास्टाची फटी ही अशीच आहे, सारे झाडं असे आहेत हे. हे बघा नवती बघायची, हे नवती बघ अशी भारी दिसत आहे. तर हे बघा खाली पण तशीच आहे, त्याच्या खोडं पण बघा, प्रत्येक झाड तसं आहे, हे पाहून घेऊ शकता तुम्ही. हे बघा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये असे तुम्हाला क्वालिटी दिसणार नाही, कारण की आपण तिकडे हरमन नाईंटी नाईनचे काढतो. हे बघा क्वालिटी पाहून घ्या या झाडाची, पानं पण बघा कसे आहेत, असे वाटतात सीताफळाचे झाड आहेत हे. तर भावांनो हे आहे सफरचंदाचे झाड. तर माझं नाव आहे रितेश श्रीकृष्ण झांबरे आणि माझं यूट्यूबवर एक चॅनल आहे, तर त्याचं नाव आहे सफरचंद गुरु आणि शेतातला शेतमजूर हे माझं चॅनल आहे. हे माझे सफ शेतातला शेतमजूर हे जे चॅनलचं नाव आहे आणि त्यांचं टायटल आहे गुरु, सफरचंद गुरु हे टायटल आहे माझ्या याचं.